उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन साजरा होतोय आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट असेल, या दोघांनीही तेवढीच तयारी केलेली आहे आणि गेल्या काही दिवसांपासून हे दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता आहे, चर्चा आहे. खरंच हे दोन्ही गट एकत्र आले तर नेमका काय फायदा होईल, कशा पद्धतीनं बारामतीचं किंवा महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकेल, याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत काही बारामतीकर आहेत. काय सांगाल, गेल्या काही दिवसांपासून अजितदादा आणि पवार साहेबांचा गट जो आहे ते एकत्र येईल, राष्ट्रवादी पुन्हा एक होईल असं म्हटलं जातं, तुम्हाला काय वाटतंय बारामतीकर म्हणून?
हे बारामतीतल्या जनतेसाठी एक नकारात्मक प्रतिसाद असत, कारण दोन्ही पवार कुटुंब दाखवायला जरी विभक्त असले तरी ते एकत्रच आहेत आणि एका नाण्याच्या ह्या दोन बाजू आहेत. आणि बारामतीचा विकास हा म्हणजे माझं घर आणि माझी शाळा यापुरताच मर्यादित राहिलेला आहे. फक्त भिगवण रोड आणि विद्यापीठांचा आजूबाजूचा परिसर एवढ्याच ह्या भागाचा विकास झालेला आहे. उर्वरित बारामतीचा कुठेही विकास झालेला असा दिसत नाही.
पण दोन्ही एकत्र आले तर विकास होईल किंवा असं वाटत नाही? विभक्त राहून तर विकास काय म्हणताय तुम्ही, विभक्त राहून विकास झाला नाही म्हणताय?
हे फक्त दिशाभूल आहे. आज आपण परिस्थिती पाहतोय की बारामतीमध्ये जे मालमत्ता कर आहे, जे शास्ती कर जे लावलेला आहे तो 20 ते 36% लावलेला आहे. आणि विकास म्हणजे काय, फक्त बारामती जनतेच्या करातून या सगळा विकास चाललेला आहे असं आम्हाला वाटतं. प्रचंड भयानक अशी ही लूट आहे. या सावकारीपेक्षा मोठी सावकारी इथं चालू आहे.
तुमचं काय मत आहे, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येईल अशी चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील, सातत्यानं कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र भेटतायत. काय वाटतंय नेमकं, एकत्र यावं की नाही यावं?
नाही, आलं तर चांगलंच आहे असं मला वाटतंय. म्हणजे पहिल्यापेक्षा अजून चांगल्या रीतीने काम होतील असं मला वाटतं. ठीक आहे, कारण की बाकीचे पक्ष बी त्यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे, त्यामुळं आहे विकासाची गती आहे.
पण राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही एकत्र येणार. आता विधानसभा निवडणुका एकत्र विरोधात लढल्या होत्या एकमेकांच्या, लोकसभा निवडणुका लढल्या होत्या, आता एकत्र यावं असं का वाटतंय?
हा.
कारण कुठल्या निवडणुका किंवा कुठलं विजन आहे राष्ट्रवादी पुढं
आहे, आता जिल्हा परिषद आहे किंवा पंचायत समितीच्या आणि पुढचे काही इलेक्शन आहेत त्यासाठी आहे, आणि नगरपालिका पण आहे बारामतीचं आता पुढे लागणारे जे इलेक्शन आहे, त्यामुळे त्यांचा दृष्टिकोन असणार आहे की बाबा त्यांचं वर्चस्व राहावं बारामती.
पण एकत्र यावं असं वाटतंय?
हा, हो, यावं असं वाटतं.
काय मत आहे तुम्हाला, काय वाटतंय, पवार साहेबांनी आणि अजितदादांनी एकत्र यावं का?
दादांनी जर विचार केला, दादापर्यंत आतापर्यंत आलेला नाही हा विषय, तर दादाच्या जर विचार केला तर दादा सांगतील तर होऊ शकते. दादांनी जर नाही ठरवलं तर नाही होणार.
पण गेल्या काही दिवसांपासून ही चर्चा सुरू आहे, दादांपर्यंत पोहोचला असेल ना हा विषय?
पोचला असेल याच्याबद्दल वाद नाही, पण निर्णय दादा आता ते राष्ट्रीय अध्यक्ष पण आहेत ना, निर्णय त्यांच्याच हातात आहे ना.
निर्णय त्यांच्याच हातात आहे, ते घेतील तेव्हाच ठीक होणार. त्यांनी जर घेतलं तर आनंदच आहे, नाही घेतलं तर काय असा फरक पडणारच नाहीये. घेतलं नाही घेतलं तर नाही, असं दादांना काय फरक पडणार असं मला वाटत नाही.
काहीच फरक पडणार नाही दादांना नाही, पण दोन्ही पवार एकत्र आले, शरद पवार असतील किंवा अजितदादा असतील, तर
हा, उलटा आनंदच होईल ना. कुटुंब एकत्र आलं तर काय कुणाला हा नाही म्हणजे ते घराच्या उमऱ्याच्या आत एकत्र आहे, राजकीय पटलावर एकत्र नाहीये ना.
आता कुटुंब एकत्रच आहे ना त्यांचं,
एक राजकीय पटलावर एकत्र यावं असं सगळ्याचीच इच्छा आहे.
काय होईल राजकीय पटलावर एकत्र आले तर?
असं काय थोडासा दादाच्या माध्यमातून तो विकास होतोय, दादा करतो तो विकास आहे. असं म्हणजे एवढा काय फरक पडणार नाही का? सगळे इलेक्शन आले, जिल्हा परिषद पंचायत समिती दादा हे 100% निवडून आणतात दादाच्या विश्वासावर. त्यामुळे असं काय मला वाटत नाही की एकत्र आले तरी काय फरक पडेल असं
दादा मुख्यमंत्री होतील का एकत्र आले तर?
नाही. असं हो, महाराष्ट्राची इच्छा आहे मुख्यमंत्री व्हावं, महाराष्ट्राची इच्छा आहे. असं माझी पण वैयक्तिक माझी पण इच्छा आहे की दादानी मुख्यमंत्री व्हावं. तसं होणं जेवढं आता येणार काळ ठरवेल ना, होईल का नाही.
तुम्ही काय सांगाल, गेल्या काही दिवसांपासून अजितदादा कोणत्या ना कोणत्या मीटिंगच्या निमित्तानं sharad pawar साहेबांना भेटतात. सुप्रिया सुळेंचं कालचं वक्तव्य, अजितदादा आणि मी जन्मापासून एकत्र आहे, शिवाय पवार कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यांकडून सांगितलं जातंय की आम्ही कौटुंबिक जे रिलेशन आहेत, आपले नातेसंबंध आहेत ते दृढ आहेत, मात्र वैचारिक मतभेद झालेत. तुम्हाला खरंच वाटतंय का, पदाधिकारी म्हणून तुम्ही काम करताय, खरंच वाटतंय का तुम्हाला मतभेद झालेत आणि हे पुन्हा एकत्र येतील किंवा नाही येतील?
मुळात महाराष्ट्राची आपली अशी संस्कृती की कुठलंही कुटुंब तुटू नये आणि पवार कुटुंबाने वारंवार सांगितलं की आम्ही कुटुंबात एकत्रच आहोत, परंतु राजकीय काय मनभेद असतील, मतभेद असतील, परंतु पवार साहेबांच्या अनुभवाचा फायदा नरेंद्र मोदी साहेबांपासून सगळेजण देशात घेत असतात. अशा वेळेस जर हे एकत्र भेटत असतील तर दादा पण पवार साहेबांच्या अनुभवाचा फायदा, दादांचा पण दैवत पवार साहेब आहेत, दादांच्या पण अनुभव, दादा पवार साहेबांच्या अनुभवाचा फायदा घेत असतील भेटत असताना, आणि हे दोघं एकत्र झाले तर बारामतीकरांचा जास्तीत जास्त फायदा होऊन जास्तीत जास्त विकास साधला जाईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणात दादा आणि देशाच्या राजकारणात सुप्रियाताई असे गणित हे वेगळ्या पद्धतीने मांडले जात आहे. आणि आता मोदी साहेबांनी पण सिंदूरचं जे ऑपरेशन सिंदूर बाबतीत सुप्रिया सुळेंना जे वर मत मांडायला दिले इतर देशात जाऊन, ते पण आंतरराष्ट्रीय पातळीवर सुप्रियाताईंचं वक्तृत्व, सुप्रियाताईंचा अनुभव बघून त्यांना ती संधी दिली.
म्हणजे तुमचं मत आहे की सुप्रियाताईंना केंद्रात आणि राज्यात महाराष्ट्रात दादांना संधी दिली,
दादांना. हा, आमचं असं मत आहे, म्हणजे सगळ्यांचंच असं मत,
म्हणजे हा फॉर्म्युला पवार कुटुंबात ठरला असं तुमचं मत आहे?
असं 100% ऑफ the record ठरलं असावं असं आम्हाला वाटतं.
पण मग हे पवार कुटुंब आता तुम्ही म्हणताय की हा फॉर्म्युला अंतर्गत ठरला असेल, हे लोकांना का दाखवत नाहीत की एकत्र आहे आम्ही आणि पुन्हा एकत्र येऊन पुन्हा नव्या दमानं राष्ट्रवादी सत्ता जी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे ती राज्यभर किंवा देशभर विस्तार करावा त्याचा?
पवार साहेबांचा आतापर्यंत राजकीय भूमिका पाहता पवार साहेबांनी आता धर्मनिरपेक्ष राजकारण केलेलं आहे.
अजितदादा पण आपल्या भाषणातनं धर्मनिरपेक्षतेचीच गोष्टी करत असतात. अशा वेळेस पवार साहेबांना असं अडचणीचं ठरतं की बाबा आपण आता इतकं आयुष्यभर आपण धर्मनिरपेक्षता पाळली, सर्व धर्मसमभाव पाळला, अशा वेळेस भाजप बरोबर जाणं चुकीचं आहे आणि तर आपल्याला काळीम आहे, म्हणून पवार साहेब स्टेबल राहतील. आणि दादांना आता नवीन पिढी, दादांनी काय करायचं, सुप्रियाताईंनी काय करायचं, आता वैयक्तिक प्रश्न आहे.
पण तुम्ही आता मुद्दा मांडलात की पवार साहेबांनी धर्मनिरपेक्षतेचं राजकारण अनेक वर्ष केलेलं आहे. अजितदादांमुळे पवार साहेबांची गोची झाली असं तुम्हाला वाटतंय का?
अजिबात नाही, अजिबात नाही. अजितदादांमुळे पवार भाजप सोबत गेले तरी अजितदादांनी, पवार साहेबांनी सांगितले की नवीन पिढी त्यांचा त्यांचा निर्णय घेण्यात सक्षम आहे.
कारण अजितदादा भाजप सोबत गेलेत.
म्हणून अजितदादांना जे योग्य वाटलं महाराष्ट्राच्या विकासासाठी, बारामतीच्या विकासासाठी त्यांना वाटलं सत्तेत जावं, ते सत्तेत गेले. मग भाजप असो, भाजप बरोबर जर विकास होत असेल महाराष्ट्राचा, बारामतीचा, तर कुणाला नकोय?
पण मग हीच अडचण आहे का की अजितदादा तर भाजप बरोबर गेलेत आणि पवार साहेबांनी राजकारण धर्मनिरपेक्ष केलंय इतके दिवस, आता नेमकी
ही सगळ्यात मोठी अडचण पवार साहेब आणि हे राजकीय पटलावर एक येण्याची, हे पवार साहेब भाजप बरोबर जाऊ शकत नाहीत, त्याच्यामुळं हे एकत्र येण्याचे थोडीशी तोच मोठा प्रॉब्लेम आहे या दोघांच्या मध्ये.
कसं मिटणार? कारण आता साखर संकुल असेल, साखर संकुलला 4 बैठका झाल्यात, तिकडं रयत शिक्षण संस्थेच्या निमित्तानं देखील एकत्र येत आहेत. मीडियामध्ये, माध्यमांमध्ये चर्चा आहे की सगळे एकत्र यावेत, एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. तुम्हाला वाटतंय का येत्या काही दिवसांमध्ये हे पवार कुटुंब जे आहे ते एकत्र आहे असं सांगितलं जातंय, पण राजकीय दृष्ट्या एकत्र येईल, sharad pawar आणि ajit pawar हे एकच राष्ट्रवादी इथून पुढे चालतील?
विकासाच्या संदर्भात ज्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांमध्ये अजितदादा आणि पवार साहेब तिथं सदस्य आहेत, संचालक आहेत. त्यामुळं विकासाच्या ज्या संस्था आहेत, तर शिक्षण संस्था असेल, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल किंवा अन्य सगळ्या संस्था असतील, त्यांच्या संस्थांच्या कामासाठी एकत्र मिटिंग झाल्या तर एकत्र येणं काहीच अडचणीचं नाही. एक आणि राजकीय पटलावर विचार केला तर त्यांनी ते शेवटी दोघांनी ठरवायचंय. आपण सामान्य कार्यकर्ते आहोत, दोघं आले एकत्र तर बारामतीकरांचा, देशाचा आणि राज्याचा सगळ्यांचाच फायदा आहे.
तुम्हाला काय वाटतं, एकत्र येतील का? काय हालचाली सुरू आहेत, काय पडद्यामागं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही काय सांगाल?
कसं असतं, मीडियामध्ये प्रत्येक वेळेस दादांची साहेबांची भेट झाल्यानंतर मीडियामध्ये ब्रेकिंग न्यूज येते की बंदार खुली मागे चर्चा झाली, दोन्ही पवार कुटुंबीय एकत्र येतात, दोन्ही पवारांचे पक्ष दोन्ही एकत्र येतात. परंतु सहकार क्षेत्र असेल, कारखानदारी असेल, रयत शिक्षण संस्था असेल, या संस्थेच्या सर्व मिटिंग असताना पवार साहेब ज्येष्ठ आहेत, प्रत्येक संस्थेवर त्यांनी काम केलेले आहे. सहकार असेल, संस्था असेल, जिल्हा नियोजन समिती असेल, अशा सर्व संस्थेवर साहेबांनी काम केलेले आहे. तसंच दादांनी त्या संस्थेवर काम केलेले आहे. दोन्ही पवार, अजितदादा आदरणीय आणि आदरणीय sharad pawar साहेब हे संस्थेच्या मार्फत मिटिंगला जातात आणि मीडिया मार्फत चर्चा येते. परंतु चर्चेला आम्ही बळी न पडता एकच आमचं ध्येय आहे की आदरणीय अजितदादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. परंतु महाराष्ट्राच्या हितासाठी जर पवार साहेबांनी अजितदादांना ह्याच्या आधी पहिल्यांदा साथ दिलेली आहे, दादांनी साथ दिलेली आहे. या दोन्ही पवार कुटुंबियाला महाराष्ट्राच्या जनतेने, बारामतीकरांनी भरपूर साथ दिलेली आहे. अशी साथ जर पवार कुटुंबियांना पाहिजे असेल तर शरद पवार साहेबांनी मोठं मन दाखवून अजितदादांना पाठिंबा देऊन पुढच्या काळात राजकारणात त्यांना भरघोस साथ दिली पाहिजे, हे असं आम्हाला सर्वसामान्य कार्यकर्ता वाटतं.
का बरं पवार साहेबांनीच का मोठं मन दाखवायचं, अजितदादा का दाखवू शकत नाहीत मग?
कारण का पक्ष स्थापन झालेला आहे कशावर? घड्याळावर. घड्याळ चिन्ह कुणाकडे आहे? आदरणीय अजितदादाकडे. अजित कसं असतं, शेवटी एकनाथ शिंदेचं धनुष्यबाण लक्षात घ्या, बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यबाण. आज काय परिस्थिती आहे उद्धव ठाकरेंची? चिन्हावर बघा ना, चिन्हाला जोडलेले असतात, लोकांच्या मनामनात भिनलेलं असतं की घड्याळ घड्याळ घड्याळ. आज जर साहेबांकडे घड्याळ असतं तर आमची परिस्थिती थोडी बिकट झाली असती. आम्हाला ह्याच्यापेक्षा अजून जास्त आदरणीय अजितदादांना, अजितदादांच्या कार्यकर्त्यांना, आमदारांना भरपूर काम करावं लागलं असतं. परंतु आम्हाला घड्याळ चिन्ह हे आमच्या हक्काचं आहे असं आम्हाला वाटतं, म्हणून आमच्याकडे साहेबांनी यावं ही आमची विनंती आहे सर्वसामान्य कार्यकर्ते.
पण मला एक सांगा, घड्याळाचं चिन्ह तुमच्याकडे असेल तरी ते बाब जे ते न्यायप्रविष्ट आहे. अजून घड्याळाच्या चिन्हावरती न्यायालयात सुनावण्या होत आहेत, सुनावण्यांमध्ये अजून अंतिम निर्णय आलेला नाही. अशा वेळी तुम्ही घड्याळ आमचंच आहे आणि आम्हीच पवार साहेबांनी मोठं मन दाखवून आमच्याकडे यावं किंवा दादांकडे यावं असं का तुम्हाला वाटतंय?
एक लक्षात घ्या, घटनेच्या आधारे जर भारत देशामध्ये असे फूट पडलेले भरपूर पक्ष आहेत आणि काही वेळेस निवडणूक आयोगाने आणि सर्वोच्च न्यायालयाने काही चिन्ह गोठलेले आहेत आणि असं जर झालं, हे दोन्ही पवार कुटुंबीय आमचे आदरणीय जर वादामध्ये कोर्टात गेले तर असं आम्हाला शंका वाटते की घड्याळ हे चिन्ह गोठू नये म्हणून पवार कुटुंबियांनी एकत्र येऊन शरद पवार साहेबांनी अजितदादांना पाठिंबा द्यावं की हे घड्याळ चिन्ह कायमस्वरूपी राहावं, हे आम्हाला असं वाटतं.
पुन्हा तोच प्रश्न आहे की अजितदादांनी का मोठं मन दाखवू नये? तुम्ही एक बारामतीकर म्हणून सांगा, राष्ट्रवादीचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते म्हणून सांगू नका.
आदरणीय अजितदादांनी प्रत्येक वेळेस शरदचंद्रजी पवार साहेबांना आमचे दैवतच मानलेले आहे, परंतु काही खोडकळ कार्यकर्ते आणि ज्यांना काही अभ्यास नाहीये अशा आमदारांनी त्या आमच्या आदरणीय साहेबांचा फोटो अजितदादांना त्या बोर्डवरनं काढायला लावला. दादांनी मोठे मन दाखवून यशवंतराव चव्हाणानंतर आदरणीय साहेबांचा फोटो ठेवला होता, पण ह्या लोकांनी दादांना फोटो काढायला लावला. त्यावेळेस दादांच्या डोळ्यात अश्रू होते, अनावरण होते. म्हणून दादांचं एवढं मोठं मन आहे तर तेच मन शरद पवार साहेबांनी ज्येष्ठ आहेत म्हणून एक छोटासा मुलाखत आहेत ते त्यांना मन मोठं मन करून दाखवावं, करावं, साथ द्यावी हे असं आम्हाला वाटतं.
मग वाद मिटणार कसा हो? कारण आता तुम्ही तर म्हणताय पवार साहेबांनी मोठं मन दाखवून दादांकडे यावं, दादांचे कार्यकर्ते तुम्ही म्हणून सांगताय, पण पवार साहेबांचे पण कट्टर कार्यकर्ते आहेत, त्यांनी पण असं म्हटलं तर की पवार साहेबांनीच का जावं, दादांनी का येऊ नये, मग हा वाद मिटणार कसा?
हे लक्षात घ्या की पुढच्या पिढीला राजकारणात जर सक्रिय व्हायचं असेल आणि कुठलं कार्य करायचं असेल तर एक कार्यकर्ता गरजेचा असतो. हे कार्यकर्ते जे आहेत ना ते स्वार्थासाठी त्यांच्याकडे आहेत. जे टीव्हीला बाईट देतात शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचे, हे पक्ष फोडायचंच काम करतात. आम्ही आदरणीय अजितदादांचे कार्यकर्ते पक्ष जोडायचं काम करतोय. आदरणीय अजितदादांचे कार्यकर्ते निस्वार्थपणे म्हणतोय सुप्रिया ताईंनी आमच्याकडे यावं. लोकसभेच्या इलेक्शनलाही म्हणत होतो की आम्ही ताईंनी दादांकडे यावं, तुम्ही फॉर्म भरा, आम्ही दादांचे कार्यकर्ते तुम्हाला मागच्या वेळेस 5 लाखांनी निवडून आला, यावेळेस प्रचंड मतांनी निवडून आणतो. हे आमचं मोठं मन आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठं मन दाखव, एक स्टेटमेंट दाखव, ते कार्यकर्ते काय बोलतात तर आम्ही काय कार्यकर्ते काय बोलतात हे मी तुम्ही मीडियात दाखव. आदरणीय साहेबांचा आदर आम्हाला आहे आणि साहेबांवर आम्ही कधी अजितदादा जे सांगतील ते धोरण स्वीकारायला तयार आहेत.
तुमचं काय मत आहे बारामतीकर म्हणून? राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या हालचाली चर्चा सुरू आहे, बैठका झाल्यात बऱ्याचशा, माध्यमांमध्ये चर्चा आहे की एकत्र येणार आहे. काय वाटतंय तुम्हाला बारामतीकर म्हणून?
मला बारामतीकर म्हणून असं वाटतंय, हा त्यांचा कौटुंबिक मॅटर आहे. आता अजितदादा, सुप्रियाताई हे लहानाचे मोठे एकत्रित झाले, ते सगळे राजकीय पटलावर त्यांनी दोन्ही वेगवेगळे आहेत आणि ह्याचा बारामतीकरांना काहीच फायदा नाही हो, अजिबात कसला काडीचा फायदा नाही. ही वेगवेगळे आहेत ना, हा बारामतीकरांचा वैयक्तिक नागरिकांचा फायदा आहे. 40 वर्षामध्ये आतापर्यंत अजितदादा असेल, सुप्रियाताई असेल, कधीच कुठल्या सर्वसामान्य, लक्षात घ्या, मी नेत्यांच्या म्हणत नाही, यांच्यासारख्या नेत्यांच्या घरी राहतात, परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या घरी कधीच आलेले नाहीत. आणि आता मध्येच तुम्ही लोकसभेला बघितलं असेल, दादांनी मिमिक्री केली ताईंची, अरे बाबा तू कसा आहेस, बरा तर आहेस ना, तुला काय कमी पडतंय का, तुला काय हवं आहे का, काय असेल तर माझ्याकडे ये, मी आहे तुझ्या पाठीशी. हे कधी घडलं? ज्यावेळेस हे दोन्ही वेगवेगळे झाले तेव्हा. ह्याच्या आधी 40 वर्ष कुठे गेलते ताई, कुठे गेलते दादा? सर्वसामान्य माणसाला अजिबात काही किंमत नव्हती. आता प्रत्येकाला ही किंमत आलेली आहे, बारामतीकरांना किंमत आलेली आहे. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन विचारते ती, प्रत्येकाचं मत विचारून घेते ती. ही बारामतीकरांचा विजय आहे. खऱ्या अर्थाने ही दोन्ही पार्ट्या वेगळ्या आहेत ना, हे बारामतीकरांचा फार मोठा फायदा आहे. ह्याच्यामध्ये जर ही दोन्ही एकत्रित जर आले तर ह्याच्यामध्ये फायदा कोणाचा होणार? जी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांच्या सत्ता आहेत, जे इथले सत्ताधारी लोक आहेत, त्यांचाच फक्त फायदा होणार आहे. सर्वसामान्य लोकांचा कुठल्याही पद्धतीचा फायदा होणार नाहीये.
म्हणजे तुमचं असं मत आहे की 40 वर्षात जे घडलं नाही ते ह्या फुटीमुळे घडलेलं आहे.
हो, अगदी अगदी. अहो इथं दादांनी 40,000 साड्या वाटल्या, ताई इथं 45,000 साड्या वाटत होत्या. त्यांनी पातेले वाटले, त्यांनी हांडे वाटले. हे 40 वर्षात कधीही बारामतीच्या जनतेनं बघितलं नाही. हे ते दोन्हीच्या फुटीमुळेही शक्य झालं. आणि मोठ्या लोकांना काय फरक पडत नाही हो, पण सर्वसामान्य जी लोक आहेत, जे रोजीरोटी ज्यांच्या हातावरचे पोट आहेत, अशा लोकांचा फार मोठा फायदा आहे. की दोन्ही वेगवेगळे राहिले तरच, हे एकत्र राहिले तर फायदा नाही बारामतीकरांचा. हे वेगवेगळे राहिले ना तशा तशी तर फायदा आहे, तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल.
खूप खूप धन्यवाद. हे होते बारामतीकर. बारामतीकरांच्या प्रतिक्रिया आपण ऐकलेल्या आहेत, संमिश्र प्रतिक्रिया आहेत. काही जण म्हणतायत की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजे, तर काही जण म्हणतायत की हे दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार आणि अजित पवार जर वेगळे राहिले तर सर्वसामान्य माणसाला बारामतीमध्ये किंमत आलेली आहे किंवा लोकांची किंमत वाढते. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.